नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्टा येथे दिड्यम दिड्यम सत्यम सत्यमचा आवाज घुमला आणि लाखो भाविकांच्या साक्षीनं श्री सिद्धेश्वर महाराजांचा अक्षता सोहळा सोमवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास संपन्न झाला. सोमवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास श्री सिद्धेश्वरांच्या पालखी छत्र चामरासह मानाचे हे 7 नंदीध्वज संमती कट्ट्यासमोर आले. या प्रसंगी हलग्यांचा कडकडाट, संबळाचा निनाद, एकदा भक्तलिंग हरबोला हरचा गजर, पांढरी शुभ्र बाराबंदी आणि फेटा घातलेले मानकरी यामुळे मंदिर परिसर संपूर्णतः भक्तिमय बनला होता. यानंतर पारंपरिक गंगा पूजनाचा विधी पार पडताच सुगडी पूजन केल्यानंतर पारंपरिक मान असणाऱ्या शेटे घराण्यातील शेटे यांनी संमती वाचनाला सुरुवात केली आणि संमती वाचन संपताच संपूर्ण मंदिर परिसरात दिड्यम दिड्यम सत्यम सत्यमचा आवाज घुमला आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत या नंदी ध्वजांवर अक्षतांची उधळण करत 2025 सालचा श्री सिद्धेश्वर महाराजांचा अक्षता सोहळा संपन्न झाला. या अक्षता सोहळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी राज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, राजशेखर शिवदारे, देवस्थान कमिटीचे विश्वस्त गुरुराज माळगे, सुरेश हसापुरे, माजी नगरसेवक चेतन नरोटे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या अथक परिश्रमामुळे यंदाचा अक्षता सोहळा नियोजित वेळेत पार पडला. केवळ सोलापूर शहरच नव्हे तर जिल्ह्यासह कोल्हापूर, बेळगाव, विजापूर, दावणगिरी, बिदर येथील अनेक भाविकांना, वयोवृद्धांना आणि बालकांना हा सोहळा आपल्या घरातून अनुभवता यावा यासाठी मेट्रोकास्ट केबल नेटवर्क मार्फत या अक्षता सोहळ्याचं थेट प्रक्षेपण मेट्रोकास्ट केबल नेटवर्कच्या The News Plus, In News, Jankranti News, BR News, Metro Bhakti, Metro Darshan Live आदी चॅनलवरून प्रसारित करण्यात आलं. मेट्रोकास्ट केबल नेटवर्कनं चॅनल्सच्या माध्यमातून तसंच यूट्यूबवर देखील थेट प्रसारण करत या सोहळ्याची अनुभूती घरबसल्या दिल्याबद्दल अनेकांनी फोन कॉल तसंच मोबाईल संदेशांच्या माध्यमातून मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे सर्वेसर्वा नागेशजी छाबरिया, सुमुखजी छाबरिया तसंच मेट्रोकास्ट नेटवर्कचे संचालक रवींद्रजी पाटील, व्हाईस प्रेसिडेंट संतोष परबतराव यांना मनापासून धन्यवाद दिले. या प्रसारणासाठी the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार, संचालक उमाकांत चौंडे, इन न्यूजचे संचालक राजेश पाटील, BR न्यूजचे संचालक मनीष केत, जनक्रांती न्यूजचे संचालक विनोद गायकवाड तसंच मेट्रो दर्शन लाईव्ह कोल्हापूरचे सूरज निकम, श्रीधर घाडगे आदींचं मार्गदर्शन लाभलं. या सोहळ्यावेळी अनेकांच्या भावना आणि मनोगत जाणून घेण्याकरिता the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे हे स्वतः अक्षता सोहळ्याच्या ठिकाणी उपस्थित होते. तर स्टुडिओमधून उपसंपादक संजय कुलकर्णी आणि सुवर्णा कटारे यांनी निवेदन करत अक्षता सोहळ्याची माहिती आपल्या रसाळ वाणीतून दर्शकांना दिली. यावेळी कॅमेरामन विजय कालेकर, रवींद्र वनमोरे, राजू गायकवाड, अमोल नळे, विनोद फडतरे, तसंच एडिटर वसीम शेख, श्याम परदेशी, तुकाराम भडकुंबे, राजू खोमणे, RR multimedia services technician team Santoshji Chormule, Nabi Patil, Imran Satkhed, Amir Darji, Gulab Shaikh, Mahesh Hiremath, Vinodji, Rohan Namkar, Adnan Shaikh, तर कंट्रोल रूम मधून तबरेज शेख, नागशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. तसंच यावेळी the news plus चॅनलचे मुख्य वृत्त संपादक जयपाल खेडकर, उपसंपादक बालाजी चिटमिल, चॅनलचे जाहिरात विभाग प्रमुख सलीम पटेल यांच्यासह रवी पवार, रवी काकडे आदींची उपस्थिती होती. या थेट प्रक्षेपणासाठी जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन तसंच श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी, यात्रेतील सर्व मानकरी आणि समस्त केबल ऑपरेटर, थेट प्रक्षेपणाची इन्चार्ज आदींचं सहकार्य लाभलं. अक्षता सोहळ्याचे थेट प्रसारण यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता मेट्रोकास्ट केबल नेटवर्कची technical team, control team, fibre team यांनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.